नमस्कार, मी अनिकेत. Thalak vartaच्या या फेसबुक लाईव्हवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकताच देशाने एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस जो सा- साजरा केला, परंतु मी सध्या तुम्हाला जे चित्र दाखवतोय बदलापूर शहराच्या विकासाचं, ते मात्र अतिशय भयावह आहे. खरं तर पावसाळा म्हटला की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. स्टेशन पासून अगदी समोरच, म्हणजे जेव्हा पर्यटक या ठिकाणी येतात, निसर्गाने भरभरून दिलेलं असं हे वरदान आहे बदलापूर शहराला, आणि तेव्हा एखादा पर्यटक बाहेरून येतो तेव्हा हा विकास बदलापूर शहराचा पाहतो की नेमक्या या शहरात चाललंय काय. या ठिकाणी खड्डा पडला होता आणि आता पाहू शकतो की खड्ड्याचा उपाययोजना ही नवीन सरकारने आणली की काय असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण थेट लाद्या आणि पेवर ब्लॉक या ठिकाणी टाकले, जिथे डागडुजी करणं आवश्यक होतं त्या ठिकाणी हे असे रस्ते तुम्ही भरणार असाल तर नेमकं तुम्ही कोणत्या दिशेला घेऊन जाता? हे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत, हे ठेकेदार कोण आहे, हे इंजिनियर कोण आहे, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित राहतोय. आणि नेमकं ही कामं जी आहेत ती नशेत केलेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. पाहू शकतो की वाहन चालक जे आहे त्यांना अक्षरशः खडतर प्रवास करावा लागतोय. जर या दगडावरती एखादी गाडी पलटी होते, एखादी ओव्हरलोड वाहन पलटी होतं, अं, पाहतो आपण की बस जातात या ठिकाणी, मोठमोठे टेम्पो जातात, जर या ठिकाणी एखादा अपघात होतो तर याला जबाबदार कोण, असे एक आणि अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. स्टेशन स्टेशनला जर ही अवस्था आहे तर एकंदरीतच आपण पाहू शकतो की ग्रामीण भागामध्ये काय अवस्था असणार आहे याचा प्रश्न जो आहे तो जनता विचारतायत. अ, अनेक प्रवास चालक आहेत, आपण पाहू शकतो ट्रॅफिक तर आहेच आहे, पण त्याच्यामध्ये जीव मुठीत घेऊन असा प्रवास जो आहे तो करावा लागतोय. आपल्यासोबत काही स्थानिक आहेत, मॅडम इकडनं या, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर प्रत्येकाला या गोष्टीचा त्रास आहे, अनेक जण बोलतात तर काही लोक तोंड वाकडे करून निघून जातात. काय सांगाल, समोर बदलापूर स्टेशन आणि समोरच हा खड्डा, काय नेमकं?
खरं तर मी आज एक नागरिक म्हणून ही प्रतिक्रिया देत आहे, कारण ही जी परिस्थिती आहे ती अत्यंत भयावह आहे. एक हा रेल्वे परिसर आहे, रेल्वे परिसरातून जेव्हा ट्रेन येते इतकी वर्दळ असते, महिला असतात, पुरुष असतात, लहान मुलं असतात, निश्चितच इथे अपघात होण्याची शक्यता ही जास्तीत जास्त आहे आणि ही अत्यंत भयावह परिस्थिती आहे. एखादी गरोदर महिला जर असेल तर तिची काय अवस्था होत असेल ना, ही कल्पना सुद्धा आम्हाला करवत नाही. मी तर म्हणते बदलापूर शहरातील जे मोठे मोठे नेते आहेत त्या नेत्यांनी जरी निधी उपलब्ध करून दिलेला आहे नगरसेवकांना, तरी नगरसेवकांचं खरं तर मला असं वाटतं कर्तव्य आहे की आपण ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून, ठेकेदारांच्या माध्यमातून जे काम आपण त्यांना देतो तर कमीत कमी त्या कामाचा दर्जा तरी त्यांनी निकृष्ट न देते न देता किंवा त्या कामाकडे व्यवस्थित लक्ष ठेवून ते काम करून घेणं फार गरजेचं आहे. आज भयावह परिस्थिती या बदलापूर शहराची झालेली आहे. हा रेल्वे परिसर आहे, इथेच नाही तर मी रोज माझ्या गाडीने प्रवास करते तर ह्याच परिस्थितीला सामोरं जावं लागतं. अक्षरशः म्हणजे ऍक्सिडेंट होतो की याची भीती वाटत असते. फ्लायओव्हरवर सुद्धा तीच परिस्थिती आहे. खूप मोठे मोठे खड्डे आता त्या रस्त्यावर पडलेले आहेत. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर याचा विचार करा आणि हे खड्डे भरण्याचा प्रयत्न करा.
एक सोल्युशन पाहतोय आपण, इकडे दगडी वगैरे टाकले, हे सोल्युशन वाटतं तुम्हाला की खड्डा पडल्यावर अशा प्रकारे सोल्युशन
अहो हेच अहो मी समर्थन कधीच कोणाचं करत नाही आणि केलं पण नाही आणि करणार पण नाही. हे आहे ते चुकीचंच आहे ना, हे चुकीचंच आहे.
याने अपघात होऊ शकतो?
हा काय सोल्युशन आहे का? म्हणून मी वारंवार मी आताही प्रशासनाला विनंती करणार आहे, मारुती गायकवाड साहेबांना फोन करणार आहे आणि फोटो दाखवणार आहे की ही जी परिस्थिती आहे ती लवकरात लवकर सुधारा. कारण काय आता गणपती येत आहेत, गणपतीमध्ये सुद्धा लोकांना येता जाताना मूर्त्या आणताना नेताना त्रास होणार आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर याच्यात सुधारणा करणं फार गरजेचं आहे.
स्टेशनच्या समोर ही अवस्था आहे, ग्रामीण भागे, आदिवासी भागे तिथेही अजूनही अशा प्रकारे रस्ते खड्डे पाहायला मिळतात. कधी जाग येईल हो प्रशासनाला?
मला तर मी खरोखर आता ह्या बाईटच्या माध्यमातून खरंच या लोकनेत्यांना विनंती करते की शहरात जर ही परिस्थिती आहे तर आदिवासी पाड्यांमध्ये लोकांचे काय हाल होत असतील तर त्याच्याकडे तुम्ही जातीनं लक्ष देणं फार गरजेचं आहे. तर मी त्यांनाही हात जोडून विनंती करते की बाबांनो आता तरी लक्ष द्या.
नक्कीच. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. एकंदरीतच पाहू शकतो आपण की हा खड्डा आणि हा खड्डा बुजवलाय कसा, तर एकंदरीत पाहू शकतो की या ठिकाणी हे फेवर ब्लॉक टाकलंय. हे फेवर ब्लॉक हे सोल्युशन असू शकतं का? कुठल्या अशा कॉन्ट्रॅक्टरच्या अतिशहानपणामुळे हे असं काम आपल्याला पाहायला मिळतंय? यामध्ये जर एखादी ऍक्टिव्हा स्लिप होते, पावसाचे दिवस आहेत, एखादा अपघात होतो, याला जबाबदार कोण? असे एक आणि अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर म्हणजे समोर पाहू शकतो बदलापूर रेल्वे स्टेशन, मुंबईची महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून जिला ओळखलं जातं आणि तिची अशी दयनीय अवस्था की यांना रस्त्यावरती खड्डे झाकण्यासाठी पेवर ब्लॉक ठेवावा लागतो. एवढे विचित्र, एवढे मायनस मध्ये येत आहे प्रशासन आणि हे सरकार, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. अनेक प्रवासी आहेत, त्यांना प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत घेऊन जावा लागतो. एखादा जर अपघात या ठिकाणी होतो तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. आता तरी प्रशासनाला जाग येईल का की अशाच हे नागडेपण असंच झाकण्यासाठी हे प्रशासन असंच डागडुजी करणार आहे, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होणार आहे. अं, पाहू शकतो की प्रवाशांना रिक्षा चालक असतील मोठ्या संख्येने प्र- त्रास होतोय. दादा, कसा त्रास होतो नेमका तुम्हाला?
खूप त्रास होतो इथे रिक्षावाल्यांना, म्हणून जरा खड्डे वगैरे जरा व्यवस्थित करा.
नक्कीच पाहू शकतो की प्रत्येकाचा हा आक्रोश आहे, प्रत्येकाचा हा आक्रोश आहे आणि प्रत्येक जण तणावामध्ये. पाहू शकतो की रिक्षा पुढे नेण्यासाठी किती खडतर प्रवास करावा लागतो. या ठिकाणी एखादा दगड पलटी झाला, एखादा पेवर ब्लॉकचा तो जो वीट आहे ती पलटी झाली आणि ह्याच्याने जर एखादा अपघात झाला तर याला जबाबदार कोण? हे सोल्युशन मुळात असूच कसं शकतं, असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो. रस्ते जर खड्डे पडले तर त्यावरती प्रॉपर कॉन्क्रीट करणं असेल किंवा जी काही प्रोसेस असते ती करणं अपेक्षित असतं. पण जर अशा प्रकारे दादा रिक्षा चढत नाही आपली, काय त्रास आहे नेमका?
खड्ड्यांमुळे त्रास आहे.
सगळीकडे हीच अवस्था आहे. एकंदरीत पाहू शकतो की हे सोल्युशन मुळात असूच शकत नाहीये आणि आता तरी प्रशासनाला जाग येईल का, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. पण पुन्हा एकदा पाहू शकतो की एकीकडे आपण एकोणऐंशी वा एकीकडे आपण एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिवस साजरा केला, एकीकडे आपण चंद्रावर गेलो, पण मात्र ही गुरुत्वाकर्षण शक्ती जी आहे ती आपसुकच नागरिकांना खेचून घेते आणि लक्ष वेधते. स्टेशन परिसरात ही अवस्था आहे, ग्रामीण भागात काय असणार आहे असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. आता तरी या बहिऱ्या आंधळ्या सरकारला जाग येईल का? आता तरी या प्रशासनाला जाग येईल का? असे एक आणि अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होतात होतात हे तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिका सोबत मी अनिकेत, Thalak Varta.